प्रियेचा अवखळपणा त्याला फार भावतो. तिची मधाळ नजर, तिचं गोड हसणं, लाजून बोलणं, तिचं ते डोळ्याच्या कोपऱ्यातून हळूच पाहणं, तिचं मुरकत चालणं, सगळंच त्याच्या मनात अक्षरशः घुसतं. दोस्तो हो, मोहब्बत, प्यार, इश्क, प्रेम ही एकाच भावनेची नावं आहेत. प्रेमाच्या कविता विवा शिरवाडकर म्हणजे आपले कुसुमाग्रज, शांता शेळके, मंगेश पाडगावकर, सुरेश भट या दिग्गज कवींनी त्यांच्या लेखणीतून रसिकांच्या मनात उतरवल्या व त्या रसिकांच्या मनावर कोरल्या गेल्या. अगदी शुक्रतारा मंदवारा या पाडगावकरांच्या काव्यापासून ते त्यांच्याच प्रेम म्हणजे प्रेम म्हणजे प्रेम असतं, तुमचं आणि आमचं अगदी सेम असतं, या काव्यापर्यंत प्रेमाची व्याख्या बदलली तरी भावना त्यात राहिल्या. पूर्वीच्या काळात प्रेम व्यक्त करणं कदाचित अवघड वाटत असावं, पण हल्ली तर कोणीही सहज व्यक्त होतं आपल्या प्रेमाबद्दल. पूर्वी आपल्या प्रियेचा चेहरा जो आहे तो चंद्रासारखा वाटत असे, मग तिला पौर्णिमेचा चंद्राची उपमा दिली गेली. आणि असे अनेक कवींनी म्हणलंय बरं का, यात मीही थोडा हातभार लावतो. वाट कशास पाहू पौर्णिमेची मी आता, वाट कशास पाहू पौर्णिमेची मी आता, चंद्र असतो रोज समीप माझ्या, चांदणे उधळीत राहतेस तू नजरेतून बेफाम, चांदणे उधळीत राहतेस तू नजरेतून बेफाम, हृदयास माझ्या करीत राहतेस बेलगाम, हृदयास माझ्या करीत राहतेस बेलगाम. पूर्वीच्या चित्रपटातून सुद्धा अगदी सहजपणे प्रियेच्या नजरेत किंवा नयनात जादू दिसत असे. आता हे गाणं बघा ना, ज्या चित्रपटातलं आहे तो चित्रपट आहे 1940 सालचा जिंदगी. सैगल साहेबांनी त्यावेळी ते गाणं म्हणलंय आणि त्यावेळी सुद्धा तिचे नयन त्याला अथांग गहिऱ्या सागरासारखे वाटतात. बघा ना.
मैं क्या जानू क्या जादू है, जादू है, जादू है, मैं क्या जानू क्या जादू है, इन दो मतवाले नैनों में जादू है, जादू है, जादू है, मैं क्या जानू क्या जादू है, एक एक अथाह सागर सा है, एक एक अथाह सागर सा है. इन दो मतवाले नैनों में जादू है, जादू है, जादू है.
प्रेमामध्ये काहीच्या काही होतं, पटतंय ना तुम्हाला? पण प्रेम व्यक्त करायला मर्यादा कुठे आहेत? मग तो स्पर्श, ते हास्य, गालावरची लालीमुळे आलेली लाली, सगळं जर शब्दात उतरवलं तर कविता आपोआप होते. माझंही तेच झालं. शब्द कसे सुचतील प्रेम व्यक्त करायला असं वाटत असतानाच सुचले की ते. कवितेचं नाव आहे शब्दात सांगू प्रिये भावना कशा तुला. शब्दात सांगू प्रिये भावना कशा तुला, भावना जशा आहेत माझ्या आहेत का तुझ्या? स्वप्नरंजनात माझ्या धुमसती ज्वाळा भावनांच्या, स्वप्नरंजनात माझ्या धुमसती ज्वाळा भावनांच्या, गळ्यात आज माझ्या माळा तुझ्या मिठीच्या. स्पर्शात तुझा गंध वेगळाच आज आहे, स्पर्शात तुझ्या गंध वेगळाच आज आहे, स्वप्नातले स्वप्न आज वेगळाच साज आहे. करहा करी, करहा करी तुझा आजन्म असाच राहील का? हास्यलता ओठावरची अशीच उमलेल का? नदीच्या किनारी वारा खुळा उधळी तुझ्या वटा, नदीच्या किनारी वारा खुळा उधळी तुझ्या वटा, सहवास लाभतो तुझा हास्यात तुझ्या आगळी रंगछटा. संधी प्रकाशात या, संधी प्रकाशात या, लाली तुझ्या गाली खुलते अजून, पाहशील का प्रिये मजकडे सुखदशी लाजून, पाहशील का प्रिये मजकडे सुखदशी लाजून. काय होतं, ती अचानक दिसते. कुठं? तर पार्कात. पार्कात म्हणजे दोस्तो बागेमध्ये. आणि मग त्याचीही लिखापटी सुरू होते आणि तयार होते अजून एक कविता. पार्कात तुला पाहण्याचा क्षण मस्त होता, पार्कात तुला पाहण्याचा क्षण मस्त होता, डोळ्याने आजमावण्याचा प्रकार शिष्ट होता, दोस्तांना तुला दाखवण्याचा समारंभ खास होता. दोस्तांना पण दाखवलं बरं का मी तुला. दोस्तांना तुला दाखवण्याचा समारंभ खास होता, नजरेआड तुला करण्याचा रोजचाच त्रास होता. तुला मी नजरेआड करू शकत नव्हतो. नजरेस नजर तुझ्या मिळवणे सोपा टास्क होता, नजरेस नजर तुझ्या मिळवणे सोपा टास्क होता, होकार तुझा घेणं मात्र दिलाचा अवघड आस्क होता. जीवनात तुला सामील करण्याचा विचार रास्त होता, जीवनात तुला सामील करण्याचा विचार रास्त होता, मात्र माझ्या मस्तिष्कात शब्दांचा फास्ट होता. <laughs> थोडेसे इंग्लिश शब्द वापरलेत या कवितेमध्ये.
ते फक्त तो छंद जुळण्याकरता नाही, तर त्या शब्दांची डिमांड तिथे त्या कवितेमध्ये असावी असं मला वाटलं. आणि मग बेमालूमपणे मी अगदी न घाबरता इंग्लिश शब्द त्यात घुसळले. हे भावनांचे खेळ असतात, हे जीवघेणे असतात आणि पण तरी ते खेळावेसे वाटतात. तेरी मोहब्बत भरी नजरों ने घायल किया मुझे, तेरी मोहब्बत भरी नजरों ने घायल किया मुझे, तेरी गहरी और काली जुल्फों ने बर्बाद किया मुझे. तेरी मतवाली चाल को क्या नाम दूं, तेरी मतवाली चाल को क्या नाम दूं, तेरी मीठी नजर को बोलो क्या दाम दूं. शेवटी रूपांतर झालं कुठे, तर व्यवहारामध्ये. पण प्रेम असं नसतं. प्रेम पैशाने विकत घेता येत नाही.
तुमने मुझे देखा हो मेहरबान, रुक गई ये ज़मीं, थम गया आसमां, जाने मन जाने जा, तुमने मुझे देखा हो मेहरबान, रुक गई ये ज़मीं, थम गया आसमां, जाने मन जाने जा, तुमने मुझे देखा.